मला चितळ्यांची बाकरवडी माहिती आहे, बाकी कुठले चितळे माहीत नाही.
सातत्याने टीका.
सध्या महायुती सरकारमध्ये काय चाललंय हा एक खरं तर संशोधनाचा विषय आहे. कोणी उठतंय, काहीही बोलतंय, पत्ते खेळतायत. मला असं वाटतं फडणवीस साहेब विधान सभेमध्ये बोलले होते की आमदार माजलेत अशी लोकांमध्ये भावना आहे.
हो.
आता आमदारांनी समजून घेतलं पाहिजे या गोष्टी.
अ, संदीपजी, आज अ, नवे बदल झालेले आहेत, काही नियुक्त्या झालेल्या आहेत विभागाध्यक्षांच्या. काय काय बदल झाले, काय सांगाल त्याबद्दल?
आज जवळपास सात विभागाध्यक्षांची नव्याने नियुक्ती झालेली आहे. काही तिथे बदल करणं अपेक्षित होतं, जबाबदाऱ्यांचा बदल आहे. याच्यामध्ये जे आधीचे विभागाध्यक्ष त्यांना नवीन जबाबदाऱ्या दिल्या जातील आणि त्यांच्या जागी नवीन विभागाध्यक्ष नेमलेले आहे. याचा निर्णय आज सन्माननीय राजसाहेबांनी केला.
या नवीन विभागाध्यक्षांच्या काही कार्यशाळा परत होणार आहे का? त्यांच्याबरोबरच्या बैठका अजून होणार आहेत का तुमच्या आणि
नाही, बैठका आता चालूच आहेत, बैठका आता चालूच आहेत आणि पुढच्या आठवड्यापासून शहराध्यक्ष म्हणजे मी स्वतः, उपशहराध्यक्ष आणि विभागाध्यक्ष आणि त्या त्या विभागातले गटाध्यक्ष, उपशाखाध्यक्ष यांच्या बैठका चालू होणार आहेत.
ज्या विभागात
उद्या उद्या होणारा मेळावा रद्द झाल्याची माहिती आहे, नेमकं काय?
रद्द नाही झालाय, पोस्टपोन झालाय, त्याची तारीख पुढे ढकलली.
ज्या विभागाध्यक्षांच्या जागेवर नव्या विभागाध्यक्षांची वर्णी लावलेली आहे, तर आधीच्या विभागाध्यक्षांना काय नेमकं
त्यांना वेगळी जबाबदारी सन्माननीय राजसाहेब ठरवतील त्याप्रमाणे देण्यात येईल.
त्याचं नेमकं कारण काय आहे का? काय वेगळ्या कारणास्तव त्यांची?
पक्षामध्ये बदल हे तुम्हाला सांगितलेलं होणार आहे, त्याप्रमाणे बदल सन्माननीय राजसाहेबांनी केलेले आहेत.
मराठी बोललं नाही तर काय भोकं पडतात का, असं केतकी चितळे म्हणाले आहेत. त्याचप्रमाणे केतकी चितळे तसंच मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या शाळेसंदर्भातला विषय असेल, अ, अमित
कोण कोण? मला फक्त चितळ्यांची बाकरवडी माहिती आहे, बाकी काही नाही माहिती.
मराठीच्या विषयावरती अ, सातत्याने टीका.
सर सर मला चितळ्यांची बाकरवडी माहिती आहे, बाकी कुठले चितळे माहीत नाही.
अ, संदीप सं- संदीप अ, एकीकडे अ, अ, वेगवेगळे बदल किंवा स्थानिक स्वराज्य निवडणुकीसंदर्भात अनेक राजकीय पक्षांमध्ये अ, वेगवेगळ्या घडामोडी होताना बघायला मिळतात.
संदीप जी.
मात्र महायुती सरकारमधलेच दोन मंत्री आमने सामने आलेले आहेत. लेटर बॉम्ब संजय शिरसाट आणि माधुरी मिसाळ यांच्यामध्ये झालेला बघायला मिळत आहे आणि अधिकारवाणी संदर्भात हे खरं तर अ, वाद बघायला मिळतात.
मला वाटतं सध्या महायुती सरकारमध्ये काय चाललंय हा एक खरं तर संशोधनाचा विषय आहे. कोणी उठतंय, काहीही बोलतंय, पत्ते खेळतायत, सगळी मजा मजा चालली आहे आणि जनता हे सगळं बघतीये. मला असं वाटतं फडणवीस साहेब विधान सभेमध्ये बोलले होते की आमदार माजलेत अशी लोकांमध्ये भावना आहे.
हो.
आता आमदारांनी समजून घेतलं पाहिजे या गोष्टी.
तुम्ही टेंडर तुम्ही टेंडरचे जे ते खुलासे केले होते, पोलखोल केले होते, आता त्याचं नेमकं कुठपर्यंत हे प्रकरण आलेलं आहे?
आता येणाऱ्या सोमवारी कोणाला टेंडर मिळणार आहे याची यादी आम्ही जाहीर करणार आहोत, ती आपण बघा.
संदीप जी, हिंदी में जानना चाहेंगे, अ, कई मल्टीप्लेक्स ऐसे हैं मिल रही है। अमर खोपकर जी ने भी कल इसको लेकर बहुत सी बातें कही, आपका क्या पक्ष होगा?
See, basically the thing is that की It is compulsory for all the multi uh, screen theatres to have at least one Marathi picture which is released, and they are not following the rules state by the state government. We'll see.
Uh, have you communicated with the Book My Show or the authorized applications?
Yeah, our uh, Chitrapat uh, Sena, they are communicating in their own way.
अ, संदीपजी, काल अमेय खोपकरांशी आम्ही चर्चा केली, त्यावेळेस ते म्हटले की माझा चित्रपट आहे म्हणून मी आंदोलन करतो. जर कुठल्या मराठी सिनेमाला असं खाली उतरवलं तर त्या मल्टीप्लेक्सच्या काचा फुटल्याशिवाय राहणार नाही. काय मनसेची भूमिका?
मला तर वाटतं त्यांनी भूमिका मांडलेली आहे आणि त्याप्रमाणेच भूमिका आहे.
संदीपजी, काल खऱ्या अर्थानं बोलताना अमेय खोपकर हे देखील म्हटले आणि आजपर्यंत कलाकार कोणी रिॲक्ट करत नाही त्या गोष्टीवर. एक- एक- एक निर्माता म्हणून तुम्ही काय
दुर्दैव आहे, दुर्दैव आहे, दुर्दैव आहे की सगळ्या मराठी कलाकारांच्या पाठी महाराष्ट्र नवनिर्माण चित्रपट कर्मचारी सेना नेहमी उभी राहिलेली आहे. पण जेव्हा वेळ येते तेव्हा कलाकार उभे राहत नाहीत. आपण नुसता चित्रपटाचा विषय नाही, हिंदी भाषेच्या सक्तीच्या वेळेला बोटावर मोजण्या एवढे कलाकार बोलले, बाकीचे तर मुख गिळून गप्पच होते ना.
संदीपजी, पण तुमच्या एकूणच या अ, सिनेमाच्या प्रकरणामध्ये दोन्ही शिवसेनेचे गट पुढे आलेले बघायला मिळाले. एकीकडे अ, ठाकरे सेनाने
मराठी माणूस एकत्र येतोय हेच यातनं सिद्ध होतंय.
या- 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 आता आठ नियुक्त्या ज्या नवनियुक्त्या आज झालेल्या आहेत त्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता किती महत्त्वाच्या वाटतात?
नाही, निश्चितपणे कुठल्याही नियुक्त्या या महत्त्वाच्याच असतात आणि अ, संघटनेमध्ये या नुसत्या आज झाल्यात आठ, अजूनही फेरबदल अपेक्षित आहे. ते येणाऱ्या आठवड्यात काही दिवसात सन्मान्य राजसाहेब त्याचा निर्णय घेतील.
Sir, we have seen uh, many uh, billboards, Gujarati signboards are removed in Palghar. How will you react to
It's good because the official language of Maharashtra is Marathi. So board should be, sign board should be in Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.